खूप साऱ्या एक्झामची तयारी एकदाच करतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की ॲड आली की फॉर्म भरा आणि हॉल तिकीट आलं की अभ्यास करा, हा प्रकार बंद करा. कारण मी पण या संघटनेचा सदस्य होतो, पण ती संघटना लवकरच सोडली. आणि स्वतःला ओळखा, इच्छा आणि क्षमता, दोन गोष्टी. क्षमतेला जास्त महत्त्व दिलं मी. इच्छा आणि क्षमता ओळखून क्षेत्र निवडा, म्हणजे एक्झाम निवडा, व्हॉटेवर सर क्षेत्र सांगतात. आता मी ठरवलं आहे स्पर्धा परीक्षा अधिकारी, त्यातही आणि त्यामध्ये उत्तमता आणि प्रतिभा जे सरांचे शब्द आहेत, एक्सलन्स द्यायचं, ते मी ठरवलं. उगीच कोणीतरी असं हवा भरत राहते बघा आपल्यात, UPSC कर, फर्स्ट अटेम्प्ट, महाराष्ट्र केडर, लाल दिवा. उगीच ट्यूबमध्ये हवा भरणं चाललेली असते आणि ट्यूबला 3 पंक्चर असतात. अशी कंडिशन होऊ देऊ नका. माझ्या स्पर्धा परीक्षेकडे वळण्यासाठी असं सेशन होतं, एक डॉक्टर कांबळे यांनी घेतलं होतं. मला भयानक क्रेज होतं PSIचं, PSIचंच क्रेज. सगळे वर्दीवाले पिक्चर बघायचो. पण मी ग्रॅज्युएशन कंप्लीट नसताना सुद्धा PSIची प्रिलिम्स दिली, पास झालो. इतका आनंद झाला, तिथून सायबर कॅफेपासून रूमपर्यंत नाचत आलो. म्हटलं आता PSI व्हायचंच. पण त्यानंतर जेच ग्रॅज्युएशन झालं, आता ॲड येईल, मग ॲड येईल, आता ॲड येईल, ॲडच नाही ना. मग मध्यंतरी STIची ॲड आली, 82 जागा होत्या, त्यामध्ये मग झालो इन्स्पेक्टर झालो सेल्स टॅक्समध्ये. त्यानंतर नायब तहसीलदार झालो, त्यानंतर तहसीलदार झालो आणि आता डेप्युटी कलेक्टर झालो. ईश्वराची इच्छा असेल आणि माझ्याकडून मेहनत झाली तर तिथे बसेल मी. मला सांगायचं की वर्दीचं खूप क्रेज होतं, म्हणजे पोलीसचे. मला एक दोन किस्से सांगतो, शेवटचं भाषण आहे तर, आणि बोर होणार नाही तुम्हाला.
मला माझी गाडी पोलिसांनी पकडली होती एकदा, हेल्मेट नव्हतं ना त्याच्यामुळे. तर त्याला म्हटलं मी मागच्या वर्षी, म्हटलं मी तहसीलदार आहे. कुठेतरी वाचलं होता की कायदा सुव्यवस्था उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांचं काम असतं, पोलीस त्याला मदत करतात, असं वाचलं होतं. म्हटलं बघू. त्याला म्हटलं मी सर तहसीलदार आहे. तो म्हणे मी हवालदार आहे. तू तहसीलदार असला मग काय झालं, भर फॉर्म दे 300 रुपये. म्हणलं बाबा सर घ्या, जाऊ द्या सोडा. त्यानंतर डेप्टी कलेक्टर झालो. कार्यक्रम होता गावाकडं, तिथे एक PSI आले होते. कार्यक्रम झाला, बाहेर गेलो, PSIच्या भोवती 100 व्यक्ती फिरतात, सर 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 अवतीभोवती, माझ्या भोवती 4-5च. मग ते सगळे सरांसोबत सेल्फी घेत होते, PSI सरांसोबत. मग मी पण गेलो, मलाही राहावं नाही, म्हणलं इन्स्पेक्टर साहेब सेल्फी प्लीज. म्हणजे मला एक तिथे नक्की कळालं, जिथं ज्याच्या अंगावर वर्दी त्याच्याच भोवती गर्दी. मित्र हो, तुम्ही पोस्ट होल्डर लोकांचा फायदा करून घ्या, फेसबुक त्याच्यासाठी वापरा. म्हणजे फेसबुकवर आता अधिकारी आहेत, मलाही तुम्ही रिक्वेस्ट पाठवा किंवा काय समजा एक्झॅक्टली कुठली बुक लिस्ट आहे ती प्रत्येकाकडून घ्यायची, माझ्याकडून नाही सर्वांकडून घ्यायची, त्यातले कॉमन कॉमन गोष्टी काढायच्या आणि त्याच वाचायच्या. बघा, आपण व्हॉट्सॲपवर काय करत असतो, चॅटिंग चाललेली असते, जनरली सांगायचं काम नाही, पण चॅटिंग चालू असते आणि की आली रे असा ग्रुपवर मेसेज पडला. आता की आली बरं का राज्यसेवेची, की आली राज्यसेवेची, आणि आपण समजा ग्रुपवर जर गेलो बघायला, डाउनलोड करायला, तितक्यात दुसरा मेसेज आला, डबल टिक झाली पण ती ब्ल्यू झाली नाही, लगेच पुढचा मेसेज कोणाशी ऑनलाईन, स्क्रीनशॉट पाठव. मग हे प्रकार थोडे कमी करा, कारण ते आहेतच नंतर गोष्टी. मी सांगतो की सांगतात ॲक्च्युली जुना ट्रेंड आहे तो, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत, एकत्रित समग्र अभ्यास असं करायचा. गेले ते दिवस. आता प्रीच काढणं लय अवघड झाले. MPSCबद्दल बोलतोय हां, CSAT इतकं अवघड, म्हणजे CSATमुळे अवघड झाले ते, त्यामुळे प्रिलिम्स फोकस करा. माझा एक मित्र असायचा, तो मला नेहमी म्हणायचा, मी 3 इंटरव्ह्यू दिले, 3 वेळेस पोस्ट मिळवली. का रे इंटरव्ह्यू काय विचारलं, एखादा खोचक प्रश्न सांग, असं सांग, तसं सांग, आणि 5 वर्ष झाले त्याची प्री उडती आहे, कट ऑफ 150, त्याला 64. हा असे प्रकार होऊ देऊ नका, प्रिलिम फोकस करा. प्रिलिम क्रॅक झाली की तुम्ही आपोआप पुढे चालत राहता. मी एक सांगतो, एम तर मोठा असायला पाहिजे, पण काहीतरी पाय ठेवायला जागा हवी ना. शिड्या चढाय, अपयशाचा जिना चढल्यापेक्षा यशाच्या पायऱ्या चढा.
फ्रस्ट्रेशन येणार नाही. मी नरेंद्र मोदी साहेब जेव्हा 2014ची गोष्ट असेल, तेव्हा ते फक्त गुजरातपुरते माहिती होते. त्यावेळेस मी नायब तहसीलदार झालो होतो. ते भारताचा प्राईम मिनिस्टर होण्याची इतकी तीव्र इच्छा आणि क्षमता असलेला मला एकमेव कॅन्डिडेट वाटला त्यावेळेस. भारतभर फिरायचे, म्हटलं यार हा माणूस गुजरातचा राजा आहे आज आणि त्याला उद्या भारतात सम्राट व्हायचं आहे. शब्द तेच आहेत, लोकशाही असल्यामुळे फक्त CM आणि PM म्हणतो आपण त्याला. मग हा माणसामध्ये एवढा चांगल्या स्टेपला असून त्याला इतकं वर जाण्याची एवढी इच्छा आहे, तर आपण का नाही तहसीलदार राहायचं, आपणही DC होऊ. म्हणतात ना लो एम is crime, तर मग हे असं बिलकुल लो ठेवायचं नाही, पण आधी काहीतरी मिळवा, आधी सांगितल्याप्रमाणे. एकतर मला इथे बोलायची संधी दिली आणि तुम्ही शांतपणे शेवटचं भाषण ऐकूनसुद्धा ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.